नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. राधानगरी धरण म्हणजे कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आणि त्या राधानगरी धरणाचं सात स्वयंचलित दरवाजे हा तर प्रत्येक कोल्हापूरकरांचा काळजाचा विषय. दरवर्षी धरण भरत आल्याच्या बातम्या प्रसिद्ध व्हायला लागल्या म्हणजे सत्त्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के अशा बातम्या सुरू झाल्या की कोल्हापूरकरांना उत्सुकता असते ती स्वयंचलित दरवाजे केव्हा उघडतात याची. ही जी उत्सुकता असते, जी कुतूहल असते जी दरवाजा उघडण्याचं, तसंच काहीच प्रमाणात थोडीफार भीती देखील या कोल्हापूरकरांच्या मनात सुरू असते आणि ती भीती म्हणजे महापुराची. त्याचं कारणही तसंच आहे. अगोदरच पावसामुळं नद्या पात्राबाहेर असतात, त्यात धरणाचं पाणी आल्यावर पंचगंगा रौद्ररूप धारण करायला सुरुवात करते. पण सुदैवाने यंदा कोल्हापूरकरांना तो कटू अनुभव येणार नाही. त्यामुळे यंदा कोल्हापूरकर खुश आहेत, कारण कोल्हापूरकरांना महापुराचा फटका बसणार नाही अशी परिस्थिती आहे. विशेष म्हणजे पंधरा दिवस अगोदर मान्सून दाखल होऊन सुद्धा यंदा महापुराचा धक्का कोल्हापूरला बसला नाही. अर्थात याला जशी निसर्गाची साथ आहे तसंच पाटबंधारे विभागाने केलेल्या परफेक्ट कारवाईमुळे कोल्हापूरकरांना महापुराचा कटू अनुभव येणार नाही. गेल्या वर्षी आजच्या दिवशी स्वयंचलित दरवाजे उघडले होते, पण आज मात्र धरण अठ्ठ्याण्णव टक्क्यांवर आहे आणि पावसाचा जोरही थोडासा ओसरला आहे. जिल्हाभरातील बहुतांश नद्या ह्या सध्या पात्रातच आहेत. धरणापासूनच्या पुढे पाणलोट क्षेत्रात सुद्धा पावसाची उसंत आहे आणि या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून दरवाजे येत्या एक दोन दिवसात उघडले तरी देखील कोल्हापूरकरांना फारसा त्रास होणार नाही अशी नैसर्गिक परिस्थिती आहे. दरवाजे येत्या एक दोन दिवसात उघडणार हे नक्की आहे, पण त्रासदायक होणार नाहीत हे देखील नक्की आहे. साधारण मागील एक दोन वर्षात जर दरवाजे उघडण्याचा इतिहास पाहिला तर पंचवीस आणि सव्वीस जुलै रोजीच स्वयंचलित दरवाजे उघडलेत असा एक तारखांचा योगायोग आहे. या अगोदर दोन हजार बावीस साली पंचवीस जुलै रोजी, दोन हजार तेवीस साली सव्वीस जुलै रोजी आणि मागच्याच वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस साली पंचवीस जुलै रोजी अशा तारखांना स्वयंचलित दरवाजे उघडल्याची नोंद आहे. यंदा मात्र आज पंचवीस जुलै रोजी धरण साठा अठ्ठ्याण्णव टक्क्यांवर आला आहे आणि यामुळे ही तारीख यंदा एक दोन दिवसांनी वाढू शकते. महापुराची शक्यता नसल्यामुळे कोल्हापूरकरांना दरवाजे उघडण्याची ही घटना यंदा एन्जॉय करता येणार आहे. खरं तर सुरुवातीला पाऊस सुरू झाला त्यावेळी धरण जवळपास साठ टक्क्यांहून अधिक भरलेलं होतं आणि पाऊस देखील मुसळधार सुरू होता. त्यामुळं परिस्थिती हाताबाहेर जाईल असं वाटत होतं. यासाठी धरण रिकामं करण्यावर पाटबंधारे विभागानं जोर दिला. गेटमधून पंधराशे आणि विद्युतगृहामधून पंधराशे असा जवळपास तीन हजार क्युसेकचा विसर्ग अविरत सुरू होता. साधारण जर कालावधी बघितला तर सेवाद्वार बंद करेपर्यंत जवळपास नऊ टी एम सी पाण्याचा विसर्ग केला होता आणि याच परफेक्ट नियोजनामुळं धरण सुरक्षित राहिलंच आहे, परंतु महापुराची शक्यता देखील मावळली आणि हेच कोल्हापूरकरांना हवं होतं. असो, आता या विषयावर फारसं न बोलता येणाऱ्या एक दोन दिवसात उघडणाऱ्या स्वयंचलित दरवाजांचे अपडेट्स आपल्याला मिळण्यासाठी आता लागलीच या आमच्या K News चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस देखील करा, जेणेकरून तिकडे दरवाजा उघडला की इकडे तुम्हाला आपोआप समजेल. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.